दळण, द मा मिरासदार. बुटाचा कर कर असा आवाज करीत साळुंके मास्तराने जेव्हा शाळेत पहिल्यांदा प्रवेश केला तेव्हा पिराच्या वाडीतील पोरं त्याच्याकडे टकामका बघतच राहिली. आपल्या पहिल्या मास्तरांची बदली झालीये आणि त्यांच्या जागी दुसरा कोणीतरी मास्तर येणार आहे हे त्यांना साधारण कळलं होतं. पण मास्तरांबद्दल त्यांच्या कल्पना ठरलेल्या होत्या. त्यांचे आत्तापर्यंतचे सगळे मास्तर मास्तर या धंद्याला शोभण्यासारखे गबाळे असत. त्यांचे धोतर जाडजूड आणि काळपट असे. सदऱ्याला खांद्यावर बहुधा धस गेलेला असे. कोट सहसा नसेच आणि डोक्यावर काळी मिचकूट किंवा पांढरी मिचकूट टोपी असे. टोपी नसलीच तर तुळतुळीत डोई केलेली असे. पायात वाहना कधी असत कधी नसत. आणि मुख्य म्हणजे ते पोक्त रागीट चेहऱ्याचे असत. पण हा अंगात मलमलचा शर्ट आणि रंगीत कोट होता. धोतर पांढरे धोट होते. डोक्याला ऐटबाज भांग होता आणि त्याला लावलेल्या तेलाचा वास लांबपर्यंत येत होता. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा मास्तर अगदीच पोरगेला आणि एक शेवडा दिसत होता. हा कसला आलाय मास्तर? तोंडात पान दिसतंय म्हणून मास्तर आहे म्हणायचं एवढंच. मुलं टकामका बघत राहिली तोपर्यंत साळुंके मास्तरानं कामाचा चार्ज घेतला. शाळेतले कागदपत्र एकवार डोळ्यांखालून घातले. आता तो खुर्चीत बसून हजेरीपट चाळत होता. मधून मधून शीळ घालीत होता. थोड्या वेळाने त्याचे काम संपले. मग पहिल्या नंबरच्या जागी बसलेल्या मुलाला तो म्हणाला, काय रे, तुझं नाव काय? पहिल्या नंबरचं पोरगं उभं राहिलं. त्याने पहिल्यांदा चड्डीवर ओढली, मग दोन्ही हातांची छातीवर घडी घातली आणि मोठ्यांदा खणखणीत आवाजात सांगितले, सदाशिव रंगनाथ तेली. तू? गणपत एकनाथ माळी. तू? पण तिसऱ्या नंबरचं या भानगडीकडे लक्षच नव्हतं. वर आढ्याला पाखरांचा घरटे बांधण्याचा उद्योग चालला होता, तिकडं ते बघत होतं. मग मास्तर खेकसला, ए मर्यायचा गाडा, उठ, नाव सांग. ते पोरगं दचकून उभं राहिलं. आ, नाव सांग की मसोबा. द दगडू आबा शेटे. अशा प्रकारे सगळ्या मुलांनी नावं सांगितली, पण मधल्या दोन मुली तशाच बसून राहिल्या. तेव्हा मास्तराने पुन्हा पट्टा सोडला. काय गे भवाने, नाव आहे का नाही तुला? भवानी उठली, लाजत लाजत म्हणाली, मंजू. सबंध नाव सांग की सटवाई. मंजुळा शिवा कोष्टी. आणि तू ग ए टिंगाणे, तू सांग. दुर्पदा नाना साळी.
सगळ्यांची नावं सांगून झाली, पण सगळे तसेच अवघडून उभे राहिले. मग मास्तर म्हणाला, बसा खाली. सगळे बसले. मर्याईचा गाडा बसला, म्हसोबा, सटवाई, भवानी, टिंगाणी सगळेच बसले. मास्तरांनी अशा रीतीने पहिल्याच झटक्यात पोरांवर दाब ठेवून दिला. मग दिवसभर तो त्यांच्याकडे शोधक दृष्टीने पाहत राहिला. कोपऱ्यात बसलेले एक पोरग सबंध वर्गात त्याच्या विशेष डोळ्यात भरलं. गोरं, नाकेलं आणि शिडशिडीत. त्याच्याकडे मास्तराने पुन्हा पुन्हा पाहिलं. शेवटी शाळा सुटता सुटता मास्तराने त्याला हाक मारली. टेबलाजवळ बोलावून त्याला मोठ्या लाडीकपणे विचारलं, तुझं नाव काय म्हणालास? आपल्याला मुद्दाम थांबवून घेतल्यामुळं सात आठ वर्षांचं ते पोरगं बिचकलं. असं करत राहिलं. शिवा. बापाचं नाव? बाळू. कोष्टी नाही का तू? पोरानं मान हलवली. बाप काय करतो रे तुझा? मागावर बसतो. आणि आई काय करते? आई काय करते या प्रश्नाचा अर्थ त्या पोराला कळला नाही. आई घरी असते. मास्तरांनी मग आणखी चौकशी केली. त्याच्यावरून त्याला कळलं की याचा बाप मागावर बसून जाडं भरडं कापड लुगडी काढतो आणि गावोगाव जाऊन माल खपवतो. पंधरा दिवस घरी तर पंधरा दिवस फिरतीवर असा त्याचा कार्यक्रम आहे. एरवी घरी फक्त आईच असते. सध्या बाप फिरतीवर आहे, अजून पाच सात दिवस येण्याचा संभव नाही. मग मास्तरने ती चौकशी तिथंच थांबवली. पुढे दोन चार दिवस त्याने एक अक्षर सुद्धा उच्चारलं नाही. तीन चार दिवसांनी मास्तरने पुन्हा शिवाला जवळ बोलावून घेतलं. त्याच्या पाठीवरून हात फिरवून तो म्हणाला, शिव्या लेका, तुझा अभ्यास फार कच्चा आहे बरं का. शिव्या बावचळून मास्तरांकडे पाहत राहिला. बाप आहे का घरी तुझा? नाही मास्तर. कुठे गेलाय र? फिरतीवर. मग कोण आहे घरी? आई आहे की. मग तिला म्हणावं मास्तरांनी बोलावले, दुपारच्याला येऊन जा म्हणावं. होय मास्तर. सकाळी शाळा सुटल्यावर पोरगं गेलं आणि दुपारी आईला घेऊन आलं. मास्तराने मनाशी बरोबर आडाखा बांधला होता. हे गोरटेलं नाकेलं पोरगं आईच्या वळणावर गेलं असन हे त्यानं आदमासाने ओळखलं होतं. म्हणून त्याच्या आईला बघण्याची त्याला फार उत्सुकता लागली होती. तो मनात म्हणत होता, माझा अंदाज चुकायचा नाही. या पोराची आई अशी बरोबर रूपवान असणार, गोरीपान आणि नाकेली असणार. अनायासे बाप घरी नसतोच. हाही मोठा योग जुळून आला. तेव्हा नेहमीप्रमाणे हाही बार उडवून दिला पाहिजे. दर गावात जी गोष्ट आपण केली ती याही गावात साधलीच पाहिजे. जर साधली नाही तर नावाचा साळुंखे मास्तरच नाही मी.
बाई मात्र आपल्या कल्पनेप्रमाणे असायला पाहिजे. हा, तेवढी अट आहे. हा गडी सटर फटर प्रकरणाच्या मागे लागणारच नाही. पण मास्तराने अंदाज केला होता त्याहीपेक्षा शिवाची आई रूपाने देखणी होती. मास्तर एवढा मुरलेला गडी, पण तिला बघून तोही चकित झाला. गोरापान रंग, धारधार नाक, शेलाटी अंगलट, चापून चोपून नेसलेलं लुगडं, सगळं कसं जिथल्या तिथं. हिला सात आठ वर्षांचा मुलगा आहे यावर कुणी विश्वासही ठेवणार नाही असा बांदेसूदपणा. तिला बघून मास्तर हरकून गेला. मनात म्हणाला, छे छे, हे काम कसंही करून जुळलंच पाहिजे, मग काय वाटेल ते हो. मास्तरच्या मनात काय चाललंय याची त्या बाईला काहीच कल्पना नव्हती. ती बिचारी पदर सावरून दाराबाहेर उभी राहिली. भिंतीला अंग टेकून म्हणाली, का हो मास्तर? मास्तरने तिच्या देखत एकदा भांगावरून हात फिरवला, चांदीची बटणे चाचपली, मग थोडासा हसून तो दरवाजापाशी येऊन उभा राहिला. हा, हा शिवा तुमचाच पोरगा ना? होय की. त्यानं सांगितलं बाप फिरतीवर गेलाय म्हणून तुम्हाला हाक मारली. बर. पोराचा अभ्यास मागं पडलाय, फारच कच्चा राहिलाय. मग कसं करावं मास्तर? बघा, शिकवणी लावत असाल तर लावा, मी शिकवीत जाईन घरी येऊन. मान खाली घालून ती बाई मर्यादेने म्हणाली, परिस्थिती नाही मास्तर आमची तशी, चाललंय कस तरी, त्यातनं तुमचे पैसे कुठनं आणून द्यायचे? मास्तराने यावर आपल्या आवाजात प्रेमळपणा आणला. पैशाचं बघू, ते विचारलंय का मी तुम्हाला? पण तसं कसं, तुम्ही तरी फुकट का शिकवायचं, आणि आमच्या माणसासनी बी तसलं पटायचं नाही. तिच्या बोलण्यात करारीपणा दिसला. तो बघून मास्तरची पुढं बोलायची छातीच झाली नाही. त्याने ओळखलं की पहिला हुकमी बाण फुकट गेला. पण अशा तशानं डरणारा तो गडी नव्हता. या बाबतीत त्याचा अनुभव फार जबरदस्त होता. कोणत्याही गोष्टीत घाई करून उपयोगी नाही, जरा दमानं घेतलं म्हणजे सगळं कसं पदरात पडतं हे त्याला पक्कं माहीत होतं. म्हणून तो शांतपणे म्हणाला, तेही खरंच, बघा तुम्हाला जमेल तसं करा, निदान पोराच्या अभ्यासाकडे लक्ष ठेवा, आठ पंधरा दिवसांनी येऊन चौकशी करा, एवढं केलं तरी पुरं. हं, बाकी मी वर्गात घेतो त्याचा अभ्यास. बरं आहे.
एवढंच काम होतं. मग जाऊ का मी? जावा. मास्तरचा निरोप घेऊन बाई मुकाट्यानं निघून गेली आणि मास्तर मनाशी विचार करत राहिला. हे संधान कसं जुळून आणायचं यासंबंधी तो काही आडाखे मनाशी बांधू लागला. पुढे चार आठ दिवस त्याने वर्गात अगदी इमानाने अभ्यास घेतला. विशेषतः शिवाकडं तर त्याने मुद्दाम लक्ष दिलं. कधी त्याच्या जवळ जाऊन तर कधी त्याला टेबलाजवळ बोलून त्याला समजावून सांगितलं. ते पोरगही तसं चांगल्या बुद्धीचं होतं, त्यामुळे मास्तरने सांगेपर्यंत पटापटा ते अनेक गोष्टी शिकलं. मुळात कच्चा नसलेला त्याचा अभ्यास पक्का झाला. कुठे काही फट राहिली नाही. आपण त्याच्याकडं इतकं लक्ष पुरवतो हे घरी त्याच्या आईच्या कानावर गेलं पाहिजे, अशी व्यवस्था मास्तरने मोठ्या हुशारीनं केली. इतकं सगळं झाल्यावर त्याने शिवाचा बाप परगावी गेला आहे याची खात्री करून घेतली. मग एके दिवशी त्याने शिवाला विचारलं, काय शिवा, बाप कुठे आहे तुझा? शिवा म्हणाला, फिरतीवर गेलाय. आई काय म्हणतीये? शिवाला या प्रश्नाचा अर्थ कळला नाही. नाक पुसत पुसत तो म्हणाला, काय? आई आई काय म्हणतीये? काय नाही. बर, मग जा, जागेवर जाऊन बस. आईला म्हणावं सहज चौकशी केली होती. मग पुढे आठ पंधरा दिवस मास्तरने सतत हाच धोशा लावला. शिवा शाळेत आला रे आला की तो पहिल्यांदा त्याचा बाप कुठे आहे म्हणून चौकशी करायचा. तो घरी आहे म्हटल्यावर मास्तर काहीच बोलत नसे, पण तो परगावी गेलाय एवढं कळलं रे कळलं की तो बारीक डोळे करून पुढचा प्रश्न विचारे, मग आई काय म्हणते? भावचवलेलं ते पोरगं उत्तर देई, काय नाही बा, लुगडं येईन ती. आणखी काही नाही? काय नाही. बर, जा, जागेवर जाऊन बस. महिना दोन महिनं असंच गेले आणि तरी मास्तरच्या पदरी काही पडलं नाही. दरवेळेला हीच ठराविक प्रश्नोत्तरं झाली आणि दरवेळेला काही नाही याशिवाय मास्तरला दुसरी कुठलीही माहिती मिळाली नाही. फार तर आई मागावर बसलीये, स्वयंपाक करते, पाणी भरते एवढाच कमी जास्त तपशील. पण या तपशिलाला काही विशेष अर्थ नव्हता. जे उत्तर हवं होतं ते काही येत नव्हतं आणि जे येत होतं ते काही उत्तर नव्हतं. दोन महिने मास्तरने दम खाल्ला. मग मात्र तो मनातून चिडला. एके दिवशी शिवाला त्याने भरपूर खायला घातलं, शेवचिवडा दिला, रेवड्या दिल्या. मग विचारलं, शिव्या लेका, बा तुझा गावाला गेलाय ना?
तोंडात चार पाच रेवड्या एकदम टाकून त्या चघळत शिवा म्हणाला, होय, आता परत केव्हा येणार आहे? चार दिवसांनी. मग आई काय म्हणते? काही नाही. मास्तर रागावून बोलला. काही नाही काय? विचार नीट आईला. बर, आणि उद्याच्याला मला सांग. होय, नाहीतर चोपीन बघ तुला मरस्तवर. मास्तराने असा दम भरला आणि दुसऱ्या दिवशी खरोखरच मास्तराचं काम झालं. सकाळी शाळा भरल्यावर शिवा आपण होऊन टेबलाजवळ आला. टेबलावर कोपर टेकून हळूच म्हणाला, मास्तर. मास्तर त्याची वाटच बघत होता. तो उत्सुकतेने म्हणाला, काय रे? आई म्हणतीये. मास्तराने कान टावकारले. काय काय? आज रातच्याला घरी येऊन जावा. आज? खरं? होय मास्तर. शिवाने सांगितलेला हा निरोप ऐकून मास्तराचे काळीज लटकन उडाले. आनंदाने त्याचा चेहरा खुलला. टेबलाखाली एकसारखा पाय हलवीत तो म्हणाला, बर बर, येतो म्हणाव नक्की. आणि मग त्याला दिवसभर काही सुचलं नाही. रात्र केव्हा होते आणि आपण केव्हा एकदा त्या घरी पोहोचतो असं त्याला होऊन गेलं. सबंध दिवसभर तो मनाशी हीच गोष्ट घोकीत राहिला. त्या दिवशी त्याने शाळा नेहमीपेक्षा लवकर सोडली. मग भराभरा घरी जाऊन त्याने आंघोळ केली. झकास चंदनी साबण लावून आंघोळ केली. डोक्याला सुवासिक तेल लावून भांग पाडला. चांगला अर्धा तास खपून भांग पाडला. स्वच्छ धोतर नेसून ठेवणीतला शर्ट घातला. ऐटबाज पोशाख केला. कानात अत्तराचा बोळा अडकवला. तोंडात विडा कोंबला आणि रात्र झाली तसा तो घाईघाईने शिवाच्या घराकडे आला. रात्रीचे नऊ वाजायला आले असावेत. अंधार गुडूप पडला होता. क्वचित कुठेतरी एखादा दिवा तेवत होता. सगळीकडे गाढ शांतता पसरली होती. दिवसभराची उसाभर आटोपून माणसे झोपी गेली होती. एखाद्या ठिकाणी दोन पाच माणसं शिळोप्याच्या गप्पा मारीत होते. कुत्री उगीचच भुंकत होती. त्यामुळे शांततेची जाणीव अधिकच होत होती. सर्वत्र सामसूम झाली होती आणि भयान वाटत होते. कोष्टी गल्लीत शिरून मास्तर बरोबर शिवाच्या घरी पोहोचला. त्याला वाटले होते की दरवाजा बंद असेल आणि आपल्याला टिचक्या माराव्या लागतील, पण दरवाजा उघडाच होता. आत येण्याची वाट दिसावी म्हणून ओसरीवर चिमणीही ढणढणत होती. मास्तराने हे सर्व पाहिलं. मनात त्याने बाईच्या हुशारीची स्तुती केली. मग तो बेधडक घरात शिरला. आत शिरल्याबरोबर त्याच्या कानावर हळू आवाजात शब्द आले, दरवाजा घ्या लावून.
मास्तराने वर पाहिलं. ओसरीच्या कडेला खांबाला टेकून ती बाई बसलेली होती. त्या अंधुक उजेडातही तिचे रूप झगमगत होते. तिच्या शेजारी शिवा झोपी गेलेला होता आणि त्याचे डोके थापटत ती बसून राहिली होती. मास्तराने पाहिले तशी ती हसली. मास्तरही हसला. त्याच्या डोक्यावरचे ओझे उतरले. गेले कित्येक महिने मनात धरलेली गोष्ट आज अखेर जुळून आली म्हणायची. अहो जुळणारच. एकदा एका गोष्टीच्या मागं लागलं म्हणजे त्याचे कांडे पडेपर्यंत माघार घ्यायची नाही, हा आपला स्वभावच आहे. आणि अजूनपर्यंत तरी आपल्याला अपयश माहीत नाही. जरा दमानं धीरानं घेतलं म्हणजे सगळ्या गोष्टी होतात. पुरुषाच्या रूपावर कपड्यावर खुश झाली नाही अशी एकही बाई जगात आढळायची नाही. दार लावीत मास्तर घोगऱ्या आवाजात म्हणाला, कडी लावून टाकू का? लावा. मास्तराने कडी लावली. त्याचे मन अगदी बिनघोर झाले. ओसरीवर येऊन तो मुकाट्याने तिथल्या फाटक्या सतरंजीवर बसला. शंभर जणी देखण्या असलेल्या बाईकडे आधाशासारखा बघत राहिला. शिवा झोपला वाटतं. हा झोपतोय ना का, आत्ताच डोळा लागलाय. बरं झालं लवकर झोपला. होय. अशी काहीतरी निरर्थक प्रश्नोत्तरे झाली. थोडेसे इकडचे तिकडचे बोलणे झाले. मग घटकाभर कुणीच काही बोललं नाही. त्या विचित्र शांततेत कसे चमत्कारिक व्हायला लागले. थोडा वेळ असाच गेला. मग मास्तरांची कानशिले एकाएकी तापली. डोके अंग गरम होऊन गेले. डोळे विचित्रपणे लकाकू लागले. एका झटक्यात उठून तो तिच्याजवळ येऊन बसला. घोगऱ्या आवाजात म्हणाला, आता उशीर कशाला, कुणी बगल बिगल, मला लवकर जाऊ दे. आणि तो तिचा हात धरणार तेवढ्यात दरवाजावर थाप पडली. दरवाजा धाड धाड वाजू लागला. पाठोपाठ खणखणीत आवाज आला, आणशे, ए आणशे, दार उघड ग. मास्तर एकदम दचकला, घाबरून मागे सरकला. चाचरत म्हणाला, कोण आहे? अनुसुयेचाही चेहरा घाबरल्यासारखा दिसला. मास्तरकडे बघत ती म्हणाली, शेजारची भागीरथी काकी आहे वाटतं. मास्तरने तेवढ्यात सुस्कारा सोडला. नवरा नव ना? नव. मग हरकत नाही, पिटा तिला बाहेरच्या बाहेर. अनुसुया घाबरून म्हणाली, ही म्हातारी आत आल्या बिगर राहायची नाही, लई वाईट खोड आहे तिला, उगीच कोणाकडे तरी बसायची. मग आता तिनं बघितलं म्हणजे पंचायत येईल, लई तोंडाळ आहे बाई, समध्या गावात आग लावील, माझ्या नवऱ्यापाशी जाऊन बोंबलल. अरे बापरे, आणि माझा नवरा लई तांबीस आहे, तुमचा आणि माझा दोघांचा बी मुडदा पाडील.
हे ऐकून मास्तर चांगलाच घाबरला. त्याला दरदरून घाम फुटला. त्याला पक्के माहीत होते की आपण या गावात अगदी नवीनच आलो आहोत. अजून आपला नीटसा जम बसलेला नाही, फारशा कुठे ओळखी झालेल्या नाहीत. अशा वेळी जर आपण या लफड्यात सापडलो तर आपली धडगत नाही. उद्या हिच्या नवऱ्याने घातली कुऱ्हाड टाळक्यात तर मग त्यावेळी आपल्या बाजूने कोण येईल? कोण आपल्याला मदत करील? या गावातले कुत्रे सुद्धा येणार नाही. इथे घटकाभर राहणे मुश्किल होईल. कदाचित सबंध गाव आपल्याला चोपून काढेल. छे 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 छे, हा धोका पत्करून चालणार नाही. मामला कसा सगळा बिनबोभाट असला तर गंमत. मास्तराचा असा गोंधळ उडाला आणि इकडे दारावर एकसारखे धक्के बसू लागले. सारख्या हाका ऐकू येऊ लागल्या. आणशे, अगं उघड की दार, काय करतीस? मग मास्तरला विचार करायला फारसा वेळ मिळालाच नाही. घाबऱ्या घाबऱ्या तो म्हणाला, मा मागचं दार आहे का? जातो तसाच परभाऱ्या. आणशीने मान हलवून सुचवले की या घराला मागचं दार नाही आणि बाहेर पडायला दुसरी वाटच नाही. मग मात्र मास्तर लटपटला, मग मला लपव तरी कुठंतरी घटकाभर. आले का काके, खरकट काढते मी. असं म्हणून अनुसुयेने काकीला जरा थोपवून धरलं, पण तिचाही चेहरा गांगरून गेल्यासारखा दिसला. आता लपवायला तरी कुठं जागा आहे? असं करता काय? ते काठीवरचं लुगडं घ्या आणि गुंडाळा अंगाला, आणि त्या कोपऱ्यात जात आहे ना तिथं बसा दळत काहीतरी, म्हणजे म्हातारीला काही कळायचं नाही. हा आता काय दळू? देते की मी जोंधळे आणून, आटपा लवकर. असं म्हणून तिने पायलीभर जोंधळ्याचे वाडगे जात्यापुढे ठेवले आणि ती भराभरा दरवाजाकडे गेली. तेव्हा मास्तरला आणखी काही युक्ती शोधायला अवसरच सापडला नाही. त्याने घाईघाईने काठीवरचे लुगडे खाली ओढले आणि अंगाभोवती गुंडाळले. मग जात्याशी बसून त्याने एक पाय आडवा पसरला, दुसरा गुडघ्यात मुडपला, वाडग्यातले जोंधळे सुपात ओतले. मग मूठभर जात्यात टाकून त्याने घाईघाईने जाते फिरवले. घर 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 असा जात्याचा आवाज छान ऐकू येऊ लागला. इकडे अंशीने दार उघडले तशी म्हातारी काकी घरात आली. आल्या आल्या खेकसून म्हणाली, अगं ही काय येळ आहे का जेवाय खावायची? आ आणशे, समध्या गावाची एक झोप झाली तरी तुझी अजून खरकटी काढणं चाललंय वय ग. मान खाली घालून अंशी म्हणाली, आज जरा येळच झाला, बसा की काकी. मग दोघेही ओसरीच्या कडेला बसल्या. म्हातारी खांबाच्या तळघड्याला टेकून आरामशीर बसली. नाकात तपकीर कोंबीत राहिली. अंशी एकदा म्हातारीकडे एकदा कोपऱ्यातल्या जात्याकडे बघू लागली. तिचा चेहरा ओढलेला आहे हे स्पष्ट दिसू लागलं. दोघीही थोडा वेळ गप्प राहिल्या. नुसत्या जात्याचाच आवाज ऐकू येऊ लागला, घर घर घर. थोड्या वेळाने अंशी म्हणाली, का आलतीस ग काके? म्हातारी खोकत खोकत म्हणाली, अगं मला झोपच येईना मागा धरणं. म्हणलं तू बी एकलीच असशील, बसाव घाटकाभर, तुला बी सोबत होईल नाही का? एकली का बरं, शिव आहेच की. अगं ते पोरग तेची कसली आली सोबत. पुन्हा कोणी काही बोललं नाही. काही वेळ शांतता पसरली. जात्याचा तेवढा आवाज एकसारखा येऊ लागला, घर घर घर. म्हातारीचे एकाएकी तिकडे लक्ष गेले. मान हलवून तिने मोठ्या आवाजात विचारले, आ आज दळण काढलंस का काय ग? होय. म्हातारीने मग जात्याशी बसलेल्या बाईकडे निरखून पाहिले. डोळे मिचमिच करीत म्हणाली, ही कुठली बाई आणलीस ग? जाते ओढता ओढता मास्तर डोळ्यांच्या कोपऱ्यातून मधून मधून बघत होता. ही पीडा केव्हा एकदा जाते याची वाट पाहत होता. त्याची काळीज धडधडत होते. म्हातारीचा हा प्रश्न ऐकल्यावर त्याला दरदरून घाम सुटला. आता ही थेरडी आपल्याला काही न विचारो म्हणजे मिळवलं. पण अनुसूया फार हुशार होती. चट दिशी ती म्हणाली, हाय वस्तीवरची पलीकडच्या, ती कशी काय आणलीस? गरीब आहे बिचारी, पुन्हा मुकी आहे, म्हणून म्या सांगितलं की पीठ दळून दे माझं, काहीतरी देईन तुला. बाई मुकी आहे म्हणून सांगून तिने मोठा धूर्तपणा दाखवला असे मास्तरला वाटले. त्याचा जीव खाली पडला. पण तेवढ्यात म्हातारी कडाडली, काय गरिबीला पेटवायचंय, अगं दळायला तर येतंय का तिला, बघ नीट. नवीन आहे, सवय नाही. काय नवीन आहे, शेण सारवल्यासारखा हात फिरवतोय नुसता, कसा गारा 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 हात फिरला पाहिजे. हे ऐकल्यावर जाते जोरजोराने फिरू लागले. हाताची गती बघता बघता वाढली. जोंधळे भराभर जात्यात गडप होऊ लागले. बारीक पांढरे शुभ्र पीठ चहूबाजूंनी बाहेर पसरू लागले. मग म्हातारी खुश झाली, बोलली, हा असं असा हात राहिले पाहिजे कायम. आणशी म्हणाली, नाही तशी बाई हाय कामाची, मग हरकत नाही का मी दाखवू एकदा तिला? नको नको असे म्हणून उठू लागलेल्या म्हातारीला तिने मोठ्या शिकस्तीने खाली बसवले. दुसऱ्याच काही गोष्टी काढून गुंतवले. म्हातारीने मग तपकिरीचा आणखी एक बार ओढला. गालावर हाताचा मुटका ठेवून ती उगीच बसून राहिली. पुन्हा काहीतरी बडबडू लागली. आणशीच्या मांडीला चिमटा काढून म्हणाली, अगं तुला कळलं का आणशे? काय? सरीची गंमत. का काय झालं? अगं नवरा समजून बाल त्याच्याच मागं गेली कोसभर आणि मागणं पळत आली बघ माघारी. <laughs> तशीच यंत्र ठाय पाहिल्यापासनं. वय वय माग एकदा असंच झालं बघ. असं म्हणून म्हातारी सरूची आणखी कुठली तरी हकीकत सांगू लागली. जांभया देत आणशीही ती ऐकू लागली. जाते आपले फिरतच राहिले. थोड्या वेळाने सरूची गोष्ट संपली, पण यमूची कुठली तरी गोष्ट म्हातारीला आठवली. ती संपल्यावर गोदूची गंमत झाली. गावातल्या सगळ्या बायका, त्यांच्या सासवा सुना यांच्या भानगडी निघाल्या.
गप्पा फारच रंगल्या. म्हातारी रंगून गेली आणि हळूहळू अनुसयाही त्यात गुंगून गेली. तीही काही गोष्टी सांगू लागली आणि हे बोलणं लवकर संपलंच नाही. म्हातारी एकसारखी बोलतच राहिली. तासामागून तास गेले, निम्मी रात्र उलटून गेली, पण म्हातारीच्या गप्पा संपल्या नाहीत. घटकाभर ती मध्येच विसावा घेई, तपकीर ओढत बसून राही. जात्याचा आवाज हळूहळू येत आहे याची तिला एकदम जाणीव होई. कान टवकारून ती म्हणे, बघ आणशे कशी दळती बघ जेव्हा आल्यावानी, तरी मी तुला सांगत होते. त्याबरोबर जात्याचा आवाज जोरजोरात येई. वाडग्यातले जोंधळे भराभर जात्यात गडप होत आणि हात मोठ्या वेगाने फिरू लागत, गर गर गर. मग म्हातारी समाधानानं मान हलवी आणि पुढची गोष्ट सांगू लागे. पुन्हा गप्पा रंगत. अशी पहाट झाली. जाते फिरून फिरून मास्तराचे हात मोडायची पाळी आली. छाती भरून येऊन दमछाक झाली. डोळे पांढरे झाले. अतिश्रमाने भोंड येऊन आपण पडतो की काय असे त्याला वाटू लागले. पण त्या चेंगट म्हातारीचे बोलणे संपता संपेना. अखेर शेवटी पहाट होऊन फटफटायची वेळ झाली. चांदण्या विझू लागल्या, गार वारे वाहू लागले. इकडे वाडग्यातले पायलीभर जोंधळेही सगळे संपले. त्याच वेळी म्हातारी उठली. दोन्ही हातांनी भुईला रेटा देऊन उठली. जाते ग आणशे, लय उशीर झाला, पडते घटकावर जरा, असे म्हणून ती म्हातारी तरातरा निघून गेली. मास्तरने मोठा सुस्कारा सोडला. मग अनुसया उठली. मास्तरजवळ येऊन हळूच बोलली, गेली थेरडी, उठा आता जाते वर्ण. पण मास्तराची हाडं इतकी बेदम दुखत होती की मनात येऊनही त्याला उठता येईना. धडपड धडपड करीत आठ ठिकाणी वाकडा होत तो कसाबसा उठून उभा राहिला. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली. यांत्रिकपणे तो एक एक पाऊल टाकीत दरवाजाकडे निघाला. तो निघाला हे पाहून अंशीने विचारलं, का निघालात? बसा की जरा. नको, मी आधी घराकडे जातो. जरा चहा बी घ्या की. नको, आता उजाडलं, उगी कुणी बघितलं म्हणजे. मास्तर एवढंच बोलला, कसं बसं बोलला आणि मुकाट्यानं मान खाली घालून दाराबाहेर पडला. तोल सावरीत निघाला. अवघड जागी दुखणं झालेला माणूस जसा वाकडा चालतो तसा वाकडा चालत गेला. यावर दहा पंधरा दिवस गेले. पहिले चार आठ दिवस मास्तर अंथरुणावरच होता. मग तो हळूहळू शाळेत येऊ लागला, पण कुणाशी एक अक्षरही बोलला नाही. मुकाट्याने शाळेत आला आणि गेला. पुन्हा त्याने शिवाची चौकशी केली नाही. एकदाही जवळ बोलवून त्याला काही विचारलं नाही. आठ दहा दिवसांनी शिवाच एकदा टेबलाजवळ आला. हळूच म्हणाला, मास्तर. शिवाला बघितल्यावर मास्तरने कपाळाला आठ्या घातल्या. रुक्ष आवाजात विचारलं, काय रे? बा फिरतीवर गेलाय. मास्तरने हे नीट ऐकलं, पण तरीही त्याच्या तोंडावर कसलाही भाव उमटला नाही. बरं मग?
आई म्हणती की आज रातच्याला. हे ऐकल्याबरोबर मास्तर सगळं समजून चुकला. त्याचा तोल गेला. त्याचा चेहरा शरमेनं रागानं लालबुंद झाला. शिवाच्या पाठीत धपाटा घालून तो संतापाने म्हणाला, असं का? आईला म्हणावं मास्तरांनी विचारलंय की पायलीभर पीठ पंधरा दिवसातच खलास झालं होय.